मी शहापूरवरून आलो आहे, तपोवनला भेट देण्यासाठी आलो आहे. या ठिकाणी कवी संमेलनाचा कार्यक्रम होणार आहे आणि तो कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आलो आहे आणि तपोवनातील एकही झाड तोडू नये या मताचा मी आहे.
इथे साधुग्राम पूर्वी व्हायचं, पण आता झाडं तोडून साधूग्राम करण्यात काय पॉईंट आहे? परवा मी दिंडोरी रस्त्याला गेलो होतो, तिथं मेरीच्या तिथे ती दोन ग्राउंड्स पाहिली, इतकी मोठी मोठी आहेत की साधुग्राम तिथे आरामशीर होऊ शकतं. परत इथं बाकी सोयी आहेत, पाण्याची सोय आहे, सगळं आहे. मग इथे ही झाडं तोडून साधुग्राम करण्याचा हट्ट का? आणि म्हणून शंका येते जे आपल्या सगळ्यांच्या मनात आहे की हा साधुग्राम हा दुय्यम विषय, महत्त्वाचा विषय नंतरचं काय ते सेंटर होणार आहे तो आहे, आणि त्याला आपल्या सगळ्यांचा विरोध आहे.
आत्ता विलासनं जो मुद्दा उपस्थित केला की झाड आणि झाडांचं महत्त्व सांगण्यात की आपण कोणी बालबोध नाही, पण तरीही जेव्हा गव्हर्नमेंट असा निर्णय घेत आणि झाडं तोडण्याचा, तेव्हा ही मंडळी गोळा झाली आहेत याचा मला मनापासून आनंद होतो आहे. मी तर वाईहून आलो आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या निमित्तानं ज्याला आपण सध्या शासन म्हणतो ते टोळ्यांचं राज्य झालेलं आहे वेगवेगळ्या, आणि केवळ पैसा कमावणे पैसा कमावणे जमिनीतून कमावणे, मुंढवा प्रकरण घ्या किंवा हे प्रकरण घ्या, हे जमिनीचं आणि शुद्ध चोरीचं प्रकरण आहे, म्हणून आमचा विरोध आहे. धन्यवाद.
खरं तर खरं तर आता संपूर्ण देशभरातून लोक येत आहेत. आता वाईचे आले आहेत, माझे आमदार विलास भाऊ आलेले आहेत, संपूर्ण शहर जागं झालेलं आहे. आणि खरोखरीनं हा विचार जो आहे की हे गाव विकलं जात आहे आणि ह्या गावातला एकही माणूस या प्रक्रियेमध्ये नाही आहे. जामनेरचे महाजन आहे, हरियाणाच्या खत्री आहेत, झाडं आणतायत ते हर हैदराबादवरून आणतायत, ठेकेदार गुजरातचा आहे आणि हे सर्व लचके तोडतायत माझ्या गावाचे. आता हे नाशिककर अस्वस्थ झालेला आहे, तो हे बघायच्या पलीकडे गेलेला आहे, सहन करण्याच्या पलीकडे गेलेला आहे. आम्ही इथलं एकही पान झाड तर काय पण पान पण तोडू देणार नाही. माझ्या या रामाचं तपोवन आम्ही नाहीसं होऊ देणार नाही, त्याचा वाळवंट होऊ देणार नाही. ही भूमिका नाशिककरांची.
माझं हे सहावं कुंभमेळा आहे बघतोय मी आणि मी इथला स्थानिक नागरिक आहे. परंतु गेले पाच सिंहस्थ जे कुंभमेळे झाले त्यावेळेस कुठलीही झाडतोड झाली नाही. अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये साधू यायचे, यांची पर्णकुटी त्या ठिकाणी लावायचे आणि निसर्ग आणि कुंभमेळा यांचा फार जवळचा संबंध आहे. अत्यंत सुंदर वातावरण, गोदावरी नदी अत्यंत स्वच्छ आणि खूप ग्रामीण भागामधून खूप बैलगाड्या जुतून लोक यायचे. पूर्वी काही साधनं नव्हती आणि एक मोठा कुंभमेळा या ठिकाणी सरा साजरा व्हायचा. परंतु मागील कुंभमेळ्यापासून या ठिकाणी हे जे नवीन सरकार आलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही जी महानगरपालिका इथं आलेली आहे, यांनी पूर्ण जंगलतोड करण्याचं ठरवलं असून या ठिकाणी मोठमोठे बाहेरचे बिल्डर या ठिकाणी आणून पूर्ण जंगल नष्ट करणं आणि एक मोठमोठे प्रोजेक्ट उभं करणं, काँक्रीटचे जंगल उभं करणं, याला आमचा नाशिककरांचा विरोध आहे. आम्ही इतक्या दिवस सहन केलं, आम्ही आता सहन करणार नाही. पूर्ण Nashik शहर, पूर्ण Nashik जिल्हा या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. हे कुठल्याही परिस्थितीत आम्ही होऊन देणार नाही.
Nashik चं जे पूर्वीचं तपोवन होतं ते आज आज जवळजवळ फार तुरळक राहिलेलं आहे. एकेकाळी ते घनदाट जंगल होतं, अतिशय सुंदर रम्य परिसर होता. परंतु मागील दोन मंगळा मागच्या व सिंहस्थापासून येथे कुंभमेळ्याच्या निमित्ताने नुसते काँक्रीटचं जंगल उभं करण्याचं चालू आहे. नदीचे जे प्रवाह आहे ते देखील रोखले गेलेले आहेत. नदीचे पर्याय शांतपणे वाहत होती, त्यात अनेक प्रकारच्या सिमेंट काँक्रीटचे मोठमोठे हे करून त्यामुळे त्या नदीचा प्रवाह देखील संकुचित करण्यात आलेला आहे. ते जे पर्यावरणाचं जे संकट या कुंभमेळ्याच्या निमित्ताने निर्माण करण्यात आलेलं आहे ते दूर व्हावं. आणि हे कुंभमेळा हा लोकांच्या श्रद्धेचा भाग आहे, त्यामुळे तिथे कुंभमेळा नैसर्गिक पर्यावरणाला कुठल्याही प्रकारे नुकसान न करता लोक आनंदित राहतील आणि या नाशिकचं पर्यावरण सुरक्षित राहील अशा पद्धतीने हा कुंभमेळा साजरा झाला पाहिजे. त्यामुळे इथले कुठलेही झाड तोडले जाऊ नये आणि त्या लोकांच्या राहण्याची जी व्यवस्था आहे त्या छोट्या छोट्या कुटी करून लोकांना राहता येईल, असं काही नाही की मोठमोठे बिल्डिंगा उभ्या केल्या पाहिजेत. तर या जंगलामध्ये देखील छोट्या कुटी बांधून त्यांनी आपल्या जे संत महंत येतील त्यांची योग्य ती काळजी त्यांना घेता येईल. त्यासाठी हायफाय अशा प्रकारच्या कुंभमेळा करणं हे मुळातच एका फायनान्शियल दृष्ट्या एका पर्यावरणाच्या दृष्टीने देखील योग्य नाही असं मला वाटतं.
ही जी भावना आमची सगळ्या नाशिककरांची आहे ती सग सरकारने आणि कुंभमेळा मंत्री आणि Nashik जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहे मुख्यमंत्री या नात्याने Devendra fadnavis साहेब यांनी समजून घ्यायला पाहिजे की नाशिककरांना कुंभमेळा हवा आहे. हा जो बघतो आपण हा अर्ध हा अर्ध मेळाच आहे, असा कुंभमेळा आम्हाला सर्व नाशिककरांना हवा आहे की ज्या ठिकाणी कुठेही वृक्षतोड होणार नाही. आणि जो हरित कुंभमेळाची तुमची टॅगलाईन आहे ते आम्ही सर्व नाशिककर सार्थकी आणतोय की आम्हाला ह्या पद्धतीने पाहिजे. तर कुठेही तुम्ही वृक्षतोड करू नका. माईस सेंटर वगैरे तुम्हाला जे काय उभारायचं आहे तुम्ही Nashik शहरात कुठेही उभारा, त्याला भरपूर जमिनी आहे, जिथं कुठे वृक्ष नाही आहेत अशा ठिकाणी तुम्ही उभारा. नाशिककरांचा त्याला कुठंच विरोध नाही आहे. नाशिककरांची भावना हीच आहे की रामाचं जे वन आहे ते तपोवन ते असंच राहायला पाहिजे. या ठिकाणी आम्ही असंच येऊ आणि हीच हीच झाडं आम्हाला पाहिजे.
Nashik तपोवन म्हणजे अगदी रामांचं अगदी हे निवासस्थान होतं. कधी त्यांच्या पद जे पवित्र पावन जे त्यांचे पदस्पर्श झालेले ही तपोभूमी आहे. त्यामुळे हा अगदी Nashik चा म्हणजे ही ओळखच आपण म्हटलं तरी चालेल. आणि इथे योग आज आम्ही सकाळी प्राणायामाचा वर्ग घेतला तो पण इतका इतकं सुंदर म्हणजे की प्राणवायू जास्तीत जास्त या झाडांमुळे आपल्याला मिळतं आणि या प्राणवायूचंच आपल्याला संवर्धन म्हणजे जतन करायचं आहे. त्यामुळे प्राणायाम आणि योग इथे व्हायलाच पाहिजे आणि या वृक्षांची अजून आपण लागवड करायला पाहिजे. इथे इथे आपण बघतोय तर पूर्वीपेक्षा खूपच तरी कमी झाडं आहेत आणि ही पण जर तोडायचं म्हटलं तर ते अशक्यच म्हणायला पाहिजे, कारण अजून झाडं लावायला पाहिजे उलट. आणि जे पूर्वीसारखं अरण्य होतं तसं, आणि इथे तप करण्यासाठीच परत जे ऋषीमुनी जे इथे तप करत होते त्यांचं आपण जी संस्कृती आहे ती पुढे चालवायला पाहिजे. भारताची जी संस्कृती आहे ती आता आपण आपले माननीय पंतप्रधान आहे त्यांच्यामुळे जे योग आणि प्राणायाम ध्यान याचा जो प्रसार होतो आहे जगभर, भारतातच नाही पण जगभर जो प्रसार होतो आहे आणि जे जेन झी आपण आता बघतोय, सर्वांना माहिती आहे, तसं सर्वांनी या पिढीनी पण ते जी आपली संस्कृती जी आहे जुनी ती जपायला पाहिजे आणि त्यासाठी हे वृक्षतोड तर थांबायलाच हवी.
तर नाशिककर या नात्याने बघा, आता आमची इथे दोन तीन एन जी ओज इथे जमा झालेले आहेत. आमचं स्पंदन एटी एट वेलफेअर फाउंडेशन जे आहे, आम्ही जवळजवळ पासष्ट हजार झाडं ट्री प्लांटेशन ड्राईव्ह ज्यावेळी आपला सुरू झाला होता, Maharashtra गव्हर्नमेंटने केला होता, देवरगाव आणि सापटा इथे आमच्या एन जी ओने इतकी झाडं लावलेली आहेत. त्यात अक्षय फाउंडेशननी जवळजवळ मा अक्षय फाउंडेशनच्या कार्यकर्ते आलेले आहेत, यांनी जवळजवळ बारा हजार झाडं त्यांनी लावलेली आहेत. आमची अशी इच्छा आहे की झाडं जगवताना आम्ही जेवढी नाशिककरांनी कष्ट घेतली होती लावण्यासाठी, आम्ही स्वतःच्या खिशातला पैसा टाकून एवढी कष्ट करून झाडं लावलेली होती, मेहनत घेतलेली आहेत. पर्यावरण प्रे प्रेमी म्हणजे आमचे मित्र जवळजवळ आज दोन हजार आठशे तिसावा दिवस आहे पर्यावरणासाठी देणारे. आमची इच्छा अशी आहे की झाडं तोडू नये. झाडं लावण्यासाठी आम्ही नाशिककरांनी भरपूर कष्ट घेतलेली आहेत. मिळणारा ऑक्सिजन, मी डॉक्टर या नात्याने सांगू शकतो की मिळणारा ऑक्सिजनसाठी पेशंटसाठी आम्हाला किती त्रास होतो. आम्ही मॉर्निंग मॉर्निंग वॉक करायला ज्यावेळी पेशंटला सांगतो त्यावेळी ह्याच वातावरणाचा त्यांना जास्तीत जास्त उपयोग होतो. त्यामुळे कृपया झाडं कापू नका. शासनाने याविषयी थोडं लक्ष देऊन साधुग्रामसाठी वेगळ्या ठिकाणी काहीतरी नियोजन साधू संतांचं करावं, ही आमची इच्छा आहे.
तर मी पहिल्यांदाच तपोवनात आलेले आहे. इथे येऊन खूपच छान वाटतंय. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि मनाला खूपच शांतता वाटते एकदम. तर म्हणजे हे झाडं, एकही झाड इथलं असं तोडू नये किंवा तुटू नये एवढीच इच्छा आहे माझी. पण माझ्याकडून जेवढं सपोर्ट होईल तेवढं मी करतेच आहे. बाकी माझे हजबंड तर करतातच आहे सपोर्ट. तर खूप लवकर या गोष्टीचा निर्णय आता व्हायला पाहिजे अशीच इच्छा आहे. So thank you.
हं, हं. अ,
तुम्हाला एक नाशिककर म्हणून वृक्षतोड होते, कसं बघता तुम्ही याकडे?
हं. ही वृक्षतोड ॲक्चुअली झालीच नाही पाहिजे, कारण हे वृक्ष आहे ना आपलं प्राण आहे, जीव आहे. आज आपण जगतोय, आज हे लहान मुलांना जर भविष्यात वृक्ष दाखवायचे, त्यांचा श्वास क्लिअर करायचा आहे, त्यांना शुद्ध श्वास द्यायचा, तर हे वृक्ष आपल्याला खूप गरजेचं आहे. तर कृपया गव्हर्नमेंटला अशीच विनंती आहे की वृक्षतोडीचा जो आपण अ, निर्णय घेतला आहे तो मागे घ्यावा. हीच आमची आज ॲनिव्हर्सरी निमित्त खूप विन कळकळीची नि- विनंती आहे.
आम्ही नाशिकचीच रहिवासी आहे. गेल्या चाळीस वर्षापासून मी नाशिकमध्येच लहानाची मोठी झालेली आहे. तर लहानपणापासून जे आम्हाला अट्रॅक्शन आहे की जे बारा बारा तासाचा प्रवास करून लोक नाशिकला येतात, वेगवेगळ्या राज्यातून नाशिकला येतात, तर खास पंचवटी आणि तपोवन बघण्यासाठी. का तर ही रामाची भूमी आहे, सीता लक्ष्मण हे सगळे इथे राहिलेले आहेत आणि अशा पवित्र भूमीमध्ये आपण राहतो याचा आम्हाला खूप अभिमान आहोत. शिवाय या ठिकाणी दर दर बारा वर्षांनी जो कुंभमेळा येतो त्याचं पण एक खूप छान विशेष महत्त्व आहे. पण कुंभमेळा होतोय म्हणून इथे जे वर्षानुवर्षे जे झाडं लावलेली आहे हे तोडणं खरंच खूप चुकीचं आहे, कारण हा आपला श्वास आहे, हे आपलं जीवन आहे आणि हे जर आपण आत्ता असं एका कार्यक्रमासाठी जर तोडून टाकणार असेल तर हे झाडं लावणं, परत लावणं, जरी तुम्ही दुसरीकडे जागा दिली तरी परत ही जी रामाचं वास्तव्य असलेली भूमी आहे ती भूमी परत मिळवणं आपल्याला शक्य नाही आहे. या प्रत्येक मातीच्या कणामध्ये, या प्रत्येक झाडामध्ये आपले श्रीराम, प्रभू श्रीरामचंद्र, लक्ष्मण, सीता ह्या सगळ्यांचं वास्तव्य असलेली जागा अशी नष्ट करणं खूप खूप चुकीचं आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय. आणि म्हणूनच आपण बाहेर कुठेतरी हॉटेलमध्ये जाऊन सेलिब्रेशन करण्यापेक्षा ही आपली भूमीमध्ये येऊन जर आपण या ठिकाणी जर आलो तर जो एक वेगळा आनंद आहे. आणि ही जी पुढची पिढी आहे, आता माझी मुलगी ही जी पुढची पिढी आहे त्यांना हे कधी बघायला मिळेल. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की रिसोर्ट आणि या ठिकाणी जाऊन राहण्यापेक्षा अशा ठिकाणी येऊन सगळ्यांनी ही जागा वाचवावी. ही पुढे नाशिककरांसाठी खूप महत्त्वाची आहे आणि आम्ही पूर्णपणे याला समर्थन आहे की इथलं एकही झाड तोडलं गेलं नाही पाहिजे. यासाठी आम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही बोलू तेव्हा तेव्हा आम्ही नक्की येऊ.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV nine Marathi, एकमेव.